वार्डातली?
आमच्या वार्डातली सगळ्यात मोठी समस्या पिण्याच्या पाण्याची आणि आता झालेली दोन ड्रेनेजच्या पाण्याची. मी दुसऱ्यांदा निवेदन वापस देतोय. निवेदन देऊन पण त्याचा आमचा काही उपयोग होत नाही. ड्रेनेजचं पाणी खूप घाण आहे आणि त्याच्यानंतर आमची मुलं खूप बिमार पडलेली आणि सर्व महिलासुद्धा. आज कधी समजा 2 तासामध्ये आयुक्त साहेबांनी समजा आमचं काम नाही केलं तर आम्ही सगळे सगळे आयुक्त साहेबाच्या घरावर जाऊन बसणार आहे. हे आमचा निर्णय झालेला आहे आणि हा तयार केलेला आमचा.
बरं, तुम्ही वरिष्ठ याच्या अगोदर महानगरपालिका अधिकाऱ्याकडे तक्रार वगैरे काही?
हो, माझं रोजचं त्यांचा संपर्क आहे. आता 2-3 दिवसापासून ते फोन पण उचलत नाही आहे. कादरी म्हणून सर आहे ते, त्यांच्यासोबत माझा संपर्क होता, ते फोन पण उचलत नाही आहे. आता हे पाणी दोन्ही तीन घरामध्ये तुम्ही बघितलं, घरामध्ये आलेलं आहे. माझ्या घरात तेच प्रॉब्लेम, माझे दोन्ही मुलं बिमार आहे. माझं त्याच्या आज काम पण तुटलं. आता सगळे महिला घेऊन आयुक्त घरात साहेबाच्या घरावर आम्ही जाऊन बसणार आहे.
बरं, वरिष्ठासोबत संपर्क काही झाला का तुमचा? इथले स्थानिक नगरसेवक, आमदार?
नगरसेवक साहेबांसोबत त्यांनी बोलणं झालेलं, कारण की आता सध्या नगरसेवकच नाही आहे.
नाही नाही, आमदार साहेब प्रदीप जयस्वाल.
नाही नाही नाही, त्यांचा संपर्कच नाही आमचा काही.
बरं, तुम्ही त्यांच्याकडे जाणार आहे, फोन वगैरे काही केला का?
नाही, त्यांच्याकडे जाणार आहे ना आम्ही. आता जसं आयुक्त साहेबाकडे काम नाही झालं तर पर्याय दुसरा तेच आहे आमच्याकडं. आयुक्त साहेबांना करायलाच पाहिजे ना ते काम.
आपलं नाव?
ज्ञानेश्वर त्रिभुवन.
तर येऊ राहिले, लेकराला त्रास होऊ राहिला, प्यायचं पाणी व्यवस्थित नाही. आम्ही जारचं पाणी पिऊ राहिलो. काय सांगायचं अजून? जेवढं सांगून बी लोक यायना नाही. या वार्डमध्ये मतं घ्यायला येते आणि मग कुठं घेते हरवत्या काय, कुणीकडे जाते ते?
नाव काय तुमचं? नाव सांगा.
रायबाई तीन गोटे.
कोणता एरिया?
पंचशील नगर.
हो ताई, हे ड्रेनेज लाईनचं जे फुटलेली आहे, कधीपासून पाणी वाहत आहे आणि?
2 महिने झाले.
पुढं करा ना थोडं.
हा, 2 महिने झाले. आमच्या एरियामध्ये पंचशील नगरमध्ये चेंबर खूप 2 महिन्यापूर्वी फुटलेला आहे. तरी आम्ही किरायदार असून आमचे घर मालक पण आमच्याकडे लक्ष देत नाही, गावकरी पण लक्ष देत नाही. आणि माझे दोन्ही लेकरं खूप आजारी पडले. त्यांना 2 महिन्यापासून जुलाब, उलट्या, घरात राहता येत नाही. त्या साईडनी पण पाणी आहे पाठीमागच्या आणि समोरच्या पण साईडनी. तरी महानगरपालिकेला विनंती आहे का सिंधी कॉलनीतील लाईन ही आमच्या पंचशील नगरमध्ये नकोच आहे.
कधीपासून हा पाणी वाहत आहे तुमच्या वार्डात?
एक महिन्यापासून साहेब. आणि त्या शिंदे गाडीतली पोरी लाईन आणि या 5 फुटाच्या गल्लीला सारं पाणीवर. आमच्याकडे चालून पहा, तिकडे हे तर बरं आहे, पण तिकडे चालून पहा जसं कसं आहे तर.
आणि सिंधी कॉलनीची लाईन आमची काढून टाकली पाहिजे.
सिंधी कॉलनीची लाईन पंचशील नगरमध्ये नकोच आहे.
इथूनच आम्हाला त्रास आहे आणि हे असं सतत 8 दिवसाला फुटतंय, 4 दिवसाला फुटतंय. काय करायचं त्याला?
इकडं आमच्याकडे.
असं एवढे आता हे लहान लहान लेकरं आहेत.
तुम्ही आमदार खासदाराकडे तक्रार केली काय?
आता नाही केली. कुठून जा आता, कसं जा? हे कामाधंदे आले बाय, कोण आमदार खासदारकडे जाणार आहे?
ना भाऊ.
हा, कोण जाणार? आमचं नगरसेवकला गेलं, तो काढून देतो, बस जाते लोक. काय काढा घालते आणि चालले जाते. काय करणार आहे? आणि जे ते चालू गुवर येतं म्हणल्यावर या घरातल्या माणसांनी कसं करावं? लहान लहान लेकरं आहेत ना, आणि बाजूला बी घरात पाणी शिरलंय.
म्हणजे दरवाजाच खोलता येत नाही. 2 महिन्यापासून तिचा अक्षरशः चक्कर येऊन पडली खाली, माहिती का? मी एकटीच घरामध्ये कमावणार. प्लीज तुम्ही याच्यात काहीतरी ॲक्शन घ्या आणि तुम्ही सांगा सगळ्यांना जरा.
वारंवार समस्या आम्हाला. तर आम्ही आज जार आणतो, दररोजची जार एक चालू आहे आमची. हे पाणी आमचं 2 महिन्यापासून बंद आहे पियाचं.
लहान मुलं काही आजारी?
लहान मोठं दोन्ही आजारी आहेत. म्हातार माणूस आहे आमच्या घरात, ते आजारी पडलेले. आणि काय सांगा, सांगून सांगून आम्ही थकून गेलेलो.
याच्यानंतर तुम्ही काय करा.
आणि पहिली एक समस्या आमची की सिद्धी कॉलनीची लाईन यातली कट करायची. हा पुरं आम्हाला नकोच आहे खाली.
महिन्या महिन्या दीड दोन महिन्यापासून पाणी येऊ राहिले घरामध्ये. हे भरलेलं आहे. हा, हे
हां, बोला.
हे भरलेलं आहे, हे भरलेलं आहे. हे पाणी वाड्यात शिरू राहिले. हे वर चढत नाही, हे वर चढत नाही, इकडं कुठं चढत नाही.
तुमच्या घरामध्ये पाणी जातं?
हा.
ताई, कधीपासून तुमच्या घरामध्ये पाणी आहे? बोला ना.
8 दिवसापासून माझ्या घरामध्ये पाणी जात आहे इथे. छोटी मुलगी, छोटं बाळ घेऊन मी घरामध्ये आहे इथे.
तर तुम्ही महानगरपालिका अधिकारी तक्रार वगैरे?
हो, तक्रार केलेली आहे, पण ते काय आमच्याकडे लक्ष देत नाही.
काय म्हणणं आहे ते?
आम्ही हे छोटं लेकरू घेऊन कसं राहायचं इथे घरामध्ये? सकाळपासून आम्ही स्वयंपाक केला नाही, उपाशी आहे, जाणार आहे. आणि त्यांना आमची कळकळीची विनंती आहे, मी हे छोटं लेकरू घेऊन कसं राहू इथे? बघा एकदा एक येऊन, फक्त इकडे येऊन एकदा बघा.
तुमच्या वाडाचं नाव काय या माल्याचं?
पंचशील नगर, औरंगाबाद.
बोला.
नाही बोलले ते ताई.
आता मी एकलीच आहे ना माहीत ते नाही ना. हे तरी काढ आणि
नाही तर मग तिला उपासन करू, तिला उपासनला बसू. मग येते का नाही येते ते पाहू. मग एखादं मरू तिथं म्हातारं कोतारं.
बरे, कशी कधीपासून पाणी वाहत आहे?
एक 2-3 महिने झाले साहेब. 8 दिवस चालते मग सुरू होतं परत. मग असं काही एक दिवसात थोडी आहे, नेहमीच आहे लगे एक कंडिशन. आणि पैप चंबर आहे तो वर करत नाही. जमीन दिवस झाले ते.
ते वर ढापे सारे तुटले.
आता एक महिना झाला तिथे काम चालू केलंय.
जाऊ जाऊ येऊ येऊ. ते ढापे नाही बसून द्या म्हणा.
आणि माझ्या दारामध्ये आणि माझा माणूस आता घरात सध्या पडलेला आहे.
आणि त्या पड्या.
काय करायचं मग आता, कसं घेऊन जायचं?
बरे, वासामुळे काही तुमच्या दूषित परिणाम तुमच्या घरामध्ये?
आहेच ना, लेकरं कापूर आले.
शाळेत पोरं जात नाही आमच्या वाले, शाळातून वापस येतात, वाटानं चालायला जात नाही, पोट दुखतोय, संडास लागल्यात. हं? काय करावं, या परेशानी झाली आमच्या आली मुलाची बी ना आमची बी. बाबा दवाखान्यात जाऊ जाऊ परेशान झालो आणि हे चालूच राहते. आम्ही शिलाल वाटा वरच्या गल्लीचं शिंदी गल्लीचं पाहिजे आमच्या जागेवर आलेच नाही पाहिजे, ते तिकडेच वळून द्या मंगल कार्याकडे. आणि ढापे बी वर करा. हे नरेंद्र मोदीला केलंय ते सलप टाकून.
पासून तुमच्या घरात पाणी आहे?
आता हे 8-15 दिवस झाले.
हा.
8-15 दिवसापासून असंच आहे. आता थोडं ऊन पडलं का थोडं कमी होतं, मग अजून जसं तसंच होऊ लागलं.
पाणी कुठं?
घरातपर्यंत पाणी येऊ लागलं.
पाणी कुठून आलंय?
हा, चेंबर का.
तर तुम्ही अधिकाऱ्याला, महानगरपालिकेच्या अधिकाऱ्याकडे गेलते का या संदर्भामध्ये?
आता हे जाऊन आले ना पोरं.
काय म्हणले अधिकारी?
हे चेंबर साफ करा म्हणून गच भरले चेंबर. आम्हाला त्रास होऊ लागला, घरात पाणी येऊ लागलं आमच्या.